कडाव बस थांबा अतिक्रमण प्रकरण पेटले. अधिकृत शासकीय बस थांबा बळकावल्याने पत्रकारांचा संताप. ग्रामपंचायतीवर धडक देत दहा जुलैपासून बेमुदत उपोषणाचा इशारा. कर्जत तालुक्यातील कडाव गावात एस टी बस थांबा बेकायदेशीररित्या बळकावून तिथे अनधिकृत दुकाने उभारण्यात आल्याच्या निषेधार्थ पत्रकारांनी काळ्या फिती लावून सोमवारी चोवीस जून कडाव ग्रामपंचायतीवर धडक दिली. यावेळी ग्रामसेवकांना निवेदन देत दोन जुलैपर्यंत बेकायदेशीररित्या बांधकाम हटविण्याची मागणी केली आहे. अन्यथा दहा जुलैपासून ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण करण्याचा इशाराही दिलाय. या विषयावर गेली अनेक वर्ष सातत्याने आवाज उठवत असलेले ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर गंगावणे यांना धमक्या दिल्याचीही बाब पुढे आली आहे. कडाव गावात एकोणीसशे सत्याहत्तर अठ्याहत्तर साली एस टी महामंडळाने अधिकृत बस थांबा बांधला होता. परंतु आता विनोद काशीनाथ पवाळी, रमेश मारुती पवाळी आणि उमेश यशवंत अयनकर या तिघांनी संगनमताने या जागेवर अनधिकृत बांधकाम करून दुकाने उभारली आहेत. यामुळे प्रवासी, विद्यार्थी, महिला, रुग्ण आणि वृद्धांना त्रास सहन करावा लागतोय. या प्रकरणाची तक्रार कर्जत एस टी विभाग आणि ग्रामपंचायतीकडे देण्यात आली, तरीही अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. उलट ग्रामपंचायतीने परवानगी न देता या दुकानदारांकडून घरपट्टी वसूल केल्याचेही उघड झाले. त्यामुळे स्थानिक राजकारणी आणि प्रशासन यांच्याकडून बेकायदेशीर बांधकामाला पाठिंबा मिळतोय का, असा सवाल उपस्थित होतोय. या निषेध आंदोलनात प्रभाकर गंगावणे, संतोष पेरणे, नरेश जाधव, भूषण प्रधान, कैलास मामळे, रमाकांत जाधव, प्रथमेश कुडेकर, महेश भगत, कृष्णा सगणे, किशोर गायकवाड, मोतीराम पादीर, रजनीकांत पवाळी, अजय गायकवाड, गणेश पवार, सतीश पाटील, आनंद सकपाळ, गणेश मते, जगदीश दगडे, कांता हबळे, रोशन दगडे, गणेश लोट, नरेश कोळंबे यांच्यासह अनेक पत्रकार आणि विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी ग्रामपंचायतीकडे जोरदार निषेध नोंदवत अनधिकृत बांधकाम तात्काळ हटविण्याची मागणी केली आहे. यावेळी दिलेल्या निवेदनात दोन जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत कारवाई न झाल्यास दहा जुलैपासून ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात येईल, असा स्पष्ट इशाराही देण्यात आलाय. उपस्थितांनी एकमुखाने सांगितले, सार्वजनिक सुविधांवर बेकायदेशीर अतिक्रमण हा सर्वसामान्यांच्या हक्कावर गदा आहे आणि प्रशासनाने या प्रकरणी ठोस भूमिका घेतली पाहिजे. यावर प्रतिक्रिया देताना गेली दहा वर्ष कडाव ग्रामपंचायत आणि एस टी डेपो यांना अधिकृत बस थांबा बळकावून अनधिकृत बांधकाम केल्याबाबत पत्रव्यवहार करीत असूनही प्रशासनाने कोणतीच दखल घेतली नाही. वेळीच दखल घेतली असती तर अनधिकृत गाळा उभारणाऱ्या व्यक्तीपैकी विनोद काशीनाथ पवाळी नामक व्यक्तीने मला धमकी देण्यापर्यंत त्याची मजल गेली नसती. प्रशासनाने दहा जुलैपर्यंत कोणतीही कारवाई न केल्यास आम्ही सारे पत्रकार बांधव कडाव ग्रामपंचायतीसमोर बेमुदत उपोषण करणार आहोत, असे प्रभाकर गंगावणे, सल्लागार, कर्जत प्रेस असोसिएशन, संपादक, रायगडचे बादल यांनी म्हटले आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
अहो, मागच्या दहा वर्षापासून हेच चाललंय पत्रव्यवहार आणि हे आज कारवाई करा. दहा वर्ष तुम्ही पत्रव्यवहार करत आहे, वेडेत का आम्ही लोक? तुमच्याकडे सगळे शासकीय पुरावे आहेत, सगळं काय गोष्टी आहेत. तुम्ही कुणाच्या दबावाखाली काम करता ते पण सांगा आता आम्हाला.
पण कायदा हातात घेऊ शकत नाही. आपण त्यांना नोटीस दिलेली आहे, पोलीस प्रोटेक्शन आहे आहे तुम्हाला देतो ना मी.
कुठे नोटीस, ती पोच कुठे?
अण्णा, दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, त्या ठिकाणी आहे ना एस टी महामंडळाने सरकारी निधी खर्च केलेला आहे.
पोलीस प्रोटेक्शन भेटल्यानंतर
आमचं मुख्य म्हणणं तेच आहे की सरकारी निधी खर्च केला तर ती जागेत अतिक्रमण कसं, आणि परत तुम्ही त्यांना असेसमेंट लावलंय, घरपट लावलंय, हे चुकीचं आहे ना.
उलट ज्यां- ज्यांनी असेसमेंट लावले त्या काळी ते कोण अधिकारी वगैरे होते त्यांच्या पण कारवाई व्हायला पाहिजे. ही पण आम्ही मागणी करणार आहेत आता.
नाही, आता हे करू गंगाण साहेब एक मिनिट, आता आपण असेसमेंट रद्द करण्याची कारवाई काय करू शकतो? कारवाई त्याच्यामध्ये काय करता येईल? असेसमेंट रद्द होत होते हा होते, नाही होत असं नका बोलू, होते.
होते ना, होते होते.
त्याच्यासाठी काय तुम्ही कराल, तुमचा प्रयत्न काय राहील?
असेसमेंट रद्द होऊ शकतो. आमचा एक वार्षिक सभेला तो विषय घेणार आम्ही, त्याच्यावर ठराव झाल्यानंतर.
कधी मिटिंग आहे तुमची?
आता सत्तावीस
सत्तावीस मिटिंग आहे. आम्हाला तुमचा निर्णय कधी कळेल? पा हां, नसेल तर आम्ही या ठिकाणी दहा तारखेला मोड उपोषणाला बसतो.
सत्तावीसच्या मिटिंग झाल्यावर निर्णय लगेच कळेल आणि संबंधित व्यक्तीला
हा, नाही
आम्ही या ठिकाणी उपोषण
आपण
ते नाही, उपोषण चक्का जामच करू आम्ही, रस्ता रोकोच करू.
नाही नाही उपोषणाला बसल्यानंतर दहा माणसं रस्ता गेली, चक्काजाम होईल ना, चिंता नका करू.
हा मग हा चक्का जामच होईल.
तर तुमच्याकडून आता आम्हाला लेखी या सगळ्या गोष्टी मिळायला पाहिजेत अण्णा.
भेटणार लेखी त्यांना. आता नोटीस दिली त्याची परत पण देतो.
म्हणजे तुम्ही तुम्ही त्यांना नोटीस बजावली, तुम्ही त्यांना नो सगळ्यांना तुम्ही मीटिंगमध्ये घेणार, या दोन गोष्टी आम्हाला मिळाल्या. आता कागदोपत्री द्या.
नाही पण भाऊसाहेब, मी तुम्हाला पत्र दिलेलं किती महिने झाले आता?
झाले दीड दीड महिना झाला,
दीड महिना, दीड जास्त झाले हो, दीड नाही, मार्च मध्ये दिलंय मी.
दीड महिना मला दीड महिना.
भाऊसाहेब आणि अनधिकृत
मग पण मलाही कळवलं नाही तुम्ही ग्रामपंचायतीने. तुमच्याकडे आम्ही सगळ्या सगळ्या विभागाकडून मी यांच्याकडे पत्र पाठवलेत सगळ्या विभागांनी, ते विभाग मला प्रत माहितीकरिता पाठवत आहेत, पण ग्रामपंचायत मला काहीच कळवत नाही.
ठीक आहे, आता ग्रामपंचायतीने सुद्धा तुम्हाला कळवलंय, त्याची पोच माझ्याकडे आहे, ती तुम्हाला मी त्याची परत देतो तुम्हाला.
पोच कुठे मला मला मिळाली नाही.
देतो ना, माझ्याकडे आहे ती देतो तुम्हाला.
आपण पाठवलं पण कुठं पाठवलं, कसं पाठवलं काहीच माहिती नाही. फक्त प्रती काढून ठेवल्या पण पोचवलंच नाही.
आणि तो
हा
त्याची शहानिशी चालू होती, वेगवेगळे अतिक्रमण काढायचं म्हटलं की ते लगेच नाही निघू शकत.
अहो दहा वर्ष झाले ना भाऊसाहेब, दहा वर्ष लागतात का?
पण भाऊसाहेब, आता ह्या गोष्टीवरून पत्रकारांना जर धमक्या येत असतील तर कितपत योग्य आहे? आता तुम्ही सांगा स्पष्ट.
दहा वर्ष झाले. आज तुम्ही जर वेळेत ते काम केलं असतं तर आम्हाला अशा लोकांनी धमक्या नसत्या दिल्या ना पत्रकारांना, जीवे मारण्याच्या धमक्या हे काय.
नाही त्यावेळी सगळ्या गंगाळ साहेब, आता सगळ्यात तुम्ही बेस्ट एक काम करा, ते असेसमेंट रद्द होण्यासाठी कारवाई केली ना, ते रद्द झालं म्हणजे त्यांचं हे निघून जाईल. उद्या अतिक्रमण काढून तिथे नवीन एस टी स्टँड कसा होईल ते आपण प्रयत्न करू.
हो ते आपण प्रयत्न करू, आम्हाला ती जागा मोकळी करून द्या.
बरोबर.
अतिक्रमण ते काढण्यासाठीच आपण त्यांना नोटीस दिलेली आहे.
मोकळी करून द्या जागा आम्हाला. हां, नाही नोटीस द्या, हे नोटीसचा कागदोपत्री खेळ नका करू, आम्हाला निर्णय द्या.
दहा वर्ष झाले.
हे सामाजिक काम आहे, लोक पण पाण्या पावसात उभे राहतात, सामाजिक काम हाती घेतलेलं आपण इथे
उद्या काय माहिती आहे का, आम्ही येणार नाही तर हे
अतिक्रमण काढताना साहेब
हा
सगळ्याचा सहाय्यक आहे.
पोलीस प्रोटेक्शन वगैरे या सगळ्या गोष्टी असतात, ते नाही होणं
आता यांना आपण पाच दोन तीन तारखेपर्यंत मुदत दिली.
तुम्ही आता पोलीस प्रोटेक्शन साठी काय अर्ज केलाय का?
दिलाय दिला आज दिलाय.
आजच दिलाय.
हो, आता हे सगळं तुम्ही आम्हाला रायटिंगमध्ये द्या, तुम्ही तुम्हाला पण सेफ आहे.
अनधिकृत
आपण वरती बसू हॉलमध्ये.
थांबा, आणखी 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 आहे का एक दुसरी गोष्ट, आता आपलं जे ठरलं पा यांनी सांगितलं हे करून देतो आणि दोन तारखेपर्यंत दहा नसेल झालं तर आम्ही दहा तारखेला या ठिकाणी उपोषणाला बसू,
या या ऑफिसला या, बसूया या.
हो दहा जुलैला.
असं सगळ्यांचं सगळ्यांचं पत्र देऊन टाका आता.
हो आताच देऊ पत्र त्यांना.
चला ठीक आहे, चला.
या.
चला वरती बसू.
तुटीचा
मागील दहा वर्षांपासून मी हा पाठपुरावा करतोय. एस टी महामंडळाने एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर साली तिथे प्रवाशांच्या सोयीसाठी तिथे प्रवासी बस थांबा बांधलेला होता आणि त्यावेळेला ग्रामपंचायतीने प्रवासी बस थांब्यासाठी जागाही उपलब्ध करून दिलेले असे कागदपत्र माझ्याकडे सगळे माहितीच्या अधिकारात मिळालेले पुरावे आहेत. परंतु दहा वर्षांपासून ते अनधिकृत बांधकाम हटवण्याचा मी पाठपुरावा करतोय, परंतु ग्रामपंचायतीने आज तक त्यांच्या विरोधात कुठल्याही कारवाई केलेली नव्हती. परंतु आज आमचे सर्व सहकारी कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व सहकारी येऊन ग्रामपंचायती व ग्रामपंचायत कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि ग्रामपंचायतीला दहा तारखेपर्यंत सर्व पत्रकार बंधूंनी एक निवेदन दिले, जर दहा तारखेपर्यंत तिथलं अनधिकृत बांधकाम हटवलं नाही तर कडावमध्ये आम्ही बेमुदत उपोषण करणार आहोत.
ज्या बस स्टॉपमध्ये अतिक्रमण झालेलं आहे त्याने तुम्हाला धमकी दिल्याचा देखील प्रकार समोर आलेला आहे.
हो, त्या व्यक्तीने मला धमकी दिलेलीच होती, परंतु मी अशा धमक्यांना घाबरत नाही हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे आणि मी त्याच्याविषयी विरोधात पोलीस तक्रारही केलेली नाही आहे, कारण का मला ते महत्त्वाचं वाटत नाही आहे. मला पहिला प्रवाशांच्या सोयीसाठी प्रवासी बस थांबा मोकळा करणं, ते तिथं काहीतरी प्रवाशांची, वयोवृद्धांची, शालेय विद्यार्थ्यांची सोय व्हावं व्हावं हे माझा पहिला उद्देश आहे. त्यामुळे त्या धमकी देणाऱ्या दुकानदाराविरोधात मी कुठलीही पोलीस कम तक्रार केलेली नाही आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.